तुला नाही यायचं ना?
समजलं का? आणि तुलाही नाही जाऊन द्यायचं मला.
तुला नाही यायचं ना? नाही मग वय साईडला म्हातारे, म्हातारे वय साईडला.
नाही नाही, अरे अरे थांब जरासा, ऐक, असं काय वागतोय?
नाही वय साईडला वय.
अरे जरासं नीट वाग.
म्हातारे, हे म्हातारे,
काय रे, काय झालं डिग्या, काय ओरडतो
मी काय म्हणतो मी काय म्हणतो ते बॅगा बिगा भर, कपडे बिपडे भर, जायचंय आपल्याला.
का?
चल मुंबईला.
कुठं?
अगं मुंबईला जायचं, चल.
अरे बाबा, मुंबईला काय ठेवलंय वाढून आपल्यासाठी?
एक काम करतो, तिकडं मस्त काम धंदा आहे, तिथं सगळं आहे, तिथं मला चांगल्या पोरी भेटतील. गावात काय आपल्याला पोरी भेटा ना, जाऊ आपण तिकडे मुंबईला, व्यवस्थित सेटल होऊ.
मुंबई टुंबई काही नको भाऊ, आपलं आहे ना इथं चाललंय ना, भेटतोय ना दोन घास आपल्याला खायला पोटाला. मग काय त्या मुंबईमध्ये वाढून ठेवलंय वडापाव? त्या वडापावाच्या मागं पळतो.
अगं पोट अगं पोट भरून काय भेटणार आहे?
हा, पोट भरलं तरच पुढं तू उड्या मारशील ना.
अगं आता पोट भरून मग काय बिगर लग्नाचं राहू काय मी?
तुला कोण म्हणतंय बिन लग्नाचं राय? मी दिलंय ना सगळ्याला नातेवाईकाला सांगितलंय ना.
काय नाही, पाच वर्ष झाले नातेवाईकांना सगळ्यांना सांगितलं काय व्हायना, पर माझी दाढी पिकून चालली तरी लग्न व्हायना.
दाढी तुझी आता पिकली, लहान पोराचे जन्मताच पिकं सुटले, तू काय सांगतो मला?
ते काय सांगू नको मला.
हा,
अबे मुंबईला जायचंय, तिथं कामधंदा पाहतो आणि जातो तिकडे. आता गावात काय तू मला सांग.
मुंबई नको न टुंबई नको, बस इथंच आपल्या आपल्या इथंच कर, काय भेटल ते.
बरं मी काय म्हणतो, गावात काय सांग मला.
गावात काय हे एवढे लोक राहतातच ना गावात, का तूच नवलपरी राहतोयस?
अगं मुंबईमध्ये कामधंदा भेटेल, सगळं व्यवस्थित आहे. आपण तिथं फ्लॅट घेऊ एखादा भाड्याने, मला कामधंदा भेटेल, चांगला पेमेंट भेटेल, पैसे भेटतील, तिकडं जाऊ.
डिगू बाबा, मला काय तो मुंबई नको, फलाटही नको, मला आपलं हेच बरं आहे, चार पत्र्याचं घर, समजलं का?
तुला नाही यायचं ना?
आणि तुलाही नाही जाऊन द्यायचं मला.
तुला नाही यायचं ना? नाही मग वय साईडला म्हातारे, म्हातारे वय साईडला.
नाही नाही, अरे अरे थांब जरासा, ऐक, असं काय वागतोय?
नाही वय साईडला वय.
अरे जरासं नीट वाग.
कुठे गेले कपडे माझे?
ए पोरा, अरे काय?
नाही नाही जायचंच आहे मला आता. हे रे ते काय रे?
अरे दिगू भाऊ, अरे
हा अरे कधी आला तू?
मी आत्ताच हे कोण चालीवरच आहे.
अरे मी तिकडच निघालो होतो मुंबईला.
कुठं? मुंबईला? का बरं?
हा मग अरे म्हटलं जाऊ आता मस्त की तिकडे काम धंदा करू, सेटल होऊ, लग्न बिग्न करू, मस्त की पैसे बिशे कमवू. फुल प्लॅनिंग नाही मी.
कुठं मुंबईला?
हा
अरे मुंबईला नको रे जाऊ बाबा, मुंबई लांबूनच बरी.
का रे,
अरे मुंबईला लय पळापळ आहे रे. सकाळी उठायचं, दिवसभर धावपळ करायची, संध्याकाळी पण पळायचं, दिवसभर नुसती पळापळच चालू आहे. काय चांगली नसते मुंबई. तुला माहिती आहे का, तू निघाला इकडे, अरे भारतातून किती लोक येतात तुझ्यासारखे, असेच पडलेले आहेत.
काय बात करतो?
हा, मुंबई नाही चांगली बाबा,
अरे मी तर तिकडे जायचं प्लॅनिंग करत होतो,
हाल आहेत मुंबईला, लांबून चांगली मुंबई.
पण पैसे बिशे तर भेटन ना.
हे बघ, पैसे कमवायचे इथे एखाद्या कंपनीत काम बघ, तुला जेवढे पैसे मिळतील ना तेवढे तुझ्या खिशात येतील येतील सगळे. तू मुंबईला गेला ना तर मुंबईला तुला राहायला खर्च, खायला खर्च, फिरायला खर्च, सगळ्याच खर्च आला ना.
ते पण आहे राव.
मग त्यापेक्षा इथं पैसे कमाव, खिशात टाक सगळे. दिगू भाऊ, तुला माहिती आहे का, मुंबईला उपाशी राहतात रे लोक. तसं तू कधी उपाशी राहिलाय तुला आठवतंय का? एवढ्या मागच्या एवढ्या दिवसापासून तू उपाशी राहिलाय. इथं तुला भूक लागली तर बाजूच्या आजूबाजूचे तुला खायला प्यायला देतात, शेजारची काकू नानी सगळे खायला देतात. मुंबईला वडापाव राहून दिवस काढतात रे लोक.
ते आहे म्हणजे आपलं गाव ते आपलं गावच आहे.
मग अरे लोक मुंबईला सुट्टी काढून गावाला फिरायला येतात माहिती तुला? मोठे मोठे लोक गावाकडची हवा खायला येतात. एवढं बघ ना, आपला एवढा भारी निसर्ग आहे.
हा ना, पंधरा पंधरा दिवस इथून सुट्ट्यांमधून आलती नाही ते.
मग म्हणजे ते लोक पैसे खर्च करून इकडे राहायला येतात ना, आपण एवढा भारी निसर्ग सोडून तिकडे चाललो त्या प्रदूषणामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बघ दिगू भाऊ, तशी मुंबई काय वाईट नाही, मी काही मुंबईला वाईट नाही म्हणत, हं? पण अरे आपलं गाव म्हणजे सोनं आहे रे, सोनं. आणि आपलं सोनं सोडून तू कोळशात जायला लागला तर कसं होईल?
तर मला वाटलं होतं मुंबई लय भारी असेल, पण कळालं मला तुझ्याकडून ऐकलं, माझा प्लॅनच चेंज झाला. आता एक काम करतो, मस्त आईला पण खाऊ पिऊ घालतो, मी पण खातो पितो, इथंच कमवतो, इथंच राहतो आणि इथंच लग्न करतो.
अं, इथंच थांब, आईकडे लक्ष दे. तुला कधी मुंबईला यायचं असेल ना, जर मुंबई बघायचीच आहे ना, तर ये. कधी आला का मला फोन कर, आपण फिरू मुंबई.
चालन ना बाई, चालन ना.
हा?
चला मग आता गावात आपल्या काय मग.
चल मग, बाकी काय चाललंय सध्या मग गावात?
काय नाही, मस्त एकदम.
हा, आला कधी मुंबईला तर ये बरं का आपल्याकडे बिंदास, काय टेन्शन नाही घ्यायचं तिकडे तर.
हा मग आता हा पिंकीचं लग्न पण आहे ना आता.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि हा star marathi या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. काय म्हातारे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, धन्यवाद.